Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील खारीपाडा येथे वनविभागाच्या आरक्षित क्षेत्रावर पेटला वणवा. नगरपंचायत अग्निशमन दल व स्थानिकांच्या मदतीने 4 तासानंतर आग आटोक्यात. देवळा तालुक्यातील खारीपाडा महात्मा फुलेनगर येथे वनविभागाच्या आरक्षित क्षेत्रावर दुपारी 12 वाजता वणवा पेटला. देवळा नगरपंचायतीच्या अग्निशमन दल तसेच स्थानिक नागरिकांच्या अथक प्रयत्नाने दुपारी 4 वाजता आग आटोक्यात आली. याबाबत मिळालेली माहिती अशी: देवळा तालुक्यात खारीपाडा महात्मा फुलेनगर येथे वन विभागाचे मोठ्या प्रमाणावर आरक्षित जंगल क्षेत्र असून याला शुक्रवार दिनांक 7 रोजी दुपारी 12 वाजता आग लागली. कडक ऊन असल्याने या आगीने रौद्ररूप धारण केले. वेळीच वनरक्षक यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांना घटनेची माहिती दिल्यावर लागलीच घटनास्थळी वन विभागाचे कर्मचारी दाखल झाले. तसेच आग विझविण्यासाठी देवळा नगरपंचायतीच्या अग्निशमन पथकाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आल्यानंतर सदर कर्मचारी, स्थानिक सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न करून दुपारी 4 वाजता आग आटोक्यात आणली. आगीचे कारण समजू शकले नाही. या घटनेत जंगल क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर असलेले वनरोपण गवत नष्ट झाल्याचे समजते. तसेच पशुपक्षी देखील मृत झाल्याचे सांगितले. आग आटोक्यात आणण्याकामी देवळा नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाचे कर्मचारी दीपक सूर्यवंशी, रवींद्र चव्हाण, समाधान वाघ तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल देवीदास चौधरी, वनरक्षक भूपेंद्र राठोड, विजय पगार, नामदेव ठाकरे, वनसेवक ताराचंद देवरे, दादा खैरनार, ईश्वर ठाकरे, स्थानिक ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.